नमस्कार सर्वांना. बऱ्याच जणींना खव्याचे जामून म्हणलं की खूप अवघड वाटतं, पण आज आपण या ठिकाणी काही खास टिप्स बघणार आहोत की ज्याच्यामुळे तुमचे खव्याचे जामून हे पहिल्या प्रयत्नातच शंभर टक्के यशस्वी झाले पाहिजे. एकदम मऊ रसरशीत असे जामून होतात. तर चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. तर सुरुवातीला या ठिकाणी खवा छान एकजीव मळून घ्यायचा. छान एकजीव खवा मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ मिक्स करायचं. या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ वापरून देखील जामून खूप छान होतात. तर गव्हाचं पीठ मिक्स करताना maida असो किंवा पीठ असो, मिक्स करताना कधीही एकदम मिक्स न करता थोडं थोडं करून ते मिक्स करून घ्यायचं. दुसरी टीप म्हणजे ज्यावेळेस मिक्स करतो त्यावेळेस त्याला छान रगडून रगडून एकदम एकजीव करून घ्यायचं. पीठ आणि खवा जो आहे तो छान एकजीव करून घ्यायचा. आणि ज्यावेळेस छान गोळा येतोय असं आपल्याला वाटतं त्यावेळेला पीठ घालायचं बंद करायचं. तिसरी स्टेप म्हणजे खव्याच्या जामूनसाठी पाक करताना खूप गोड पाक करायचा नाही. तर साधारणतः एक ग्लास आपला जो असतो घरातला त्याच्यासाठी सहाशे ग्राम साखर टाकून त्याला एक वेळेस छान खळखळ उकळून द्यायचं आणि तो छान असं चिकट चिकट लागत असेल त्यावेळेला तो बंद करून टाकायचा. आता तिसरी टीप म्हणजे जामून करताना सुरुवातीला जामून एक करून घ्यायचा आणि तो तळून बघायचा. तो जर तेलामध्ये फुटला तर आणखी पीठ मिक्स करायचं आणि तो जर तेलामध्ये फुटला नाही आणि तो खूप निब्बर वाटत असेल तर थोडासा खाण्याचा सोडा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला आता दाखवते. मी केलेला एक जामून मी तेलामध्ये टाकलेला आहे, तर तो छान तळला गेलेला आहे, तो फुटला नाही आणि मी ज्यावेळेस तो बाहेर काढला तर त्यावेळेस तो एकदम मऊसूत होता. त्यामुळं मग आता आपण या ठिकाणी काहीच करणार नाही, तर राहिलेले सर्व जामून करून घेणार आहोत. तर आज आता सर्व जामून टाकून तळून घ्यायचे. तर जामून तळताना एकाच वेळीस जास्त जामून तेलामध्ये टाकायचं नाही, तसं केल्याने ते जामून फुटण्याची शक्यता असते. आपले कितीही परफेक्ट आलेले असले तर तेल थंड असेल आणि जामून जास्त झाले तर आपले जामून त्या ठिकाणी तेलामध्ये सुटतात. त्यामुळं जामून टाकताना थोडे थोडे करूनच टाकायचे. तेल अगोदर पूर्ण गरम करून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा आणि नंतर जामून एकदम मंद आचेवर छान तळून घ्यायचे. आता तिसरी टीप म्हणजे ज्या काही काहींचे जामून पाकात टाकल्यानंतर त्याचा चिखल होतो, तर तुम्ही काय करायचं, एक जामून गरम असताना पाकात टाकून बघायचा, तो जर फुटला नाही तर बाकीचे जामून गरम असतानाच पाकात टाकून घ्यायचे. पण जर तुम्ही पाकात टाकल्यानंतर तुमचा जामून जर फुटला तर मग तुम्ही ते जामून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच ते पाकात टाकायचे. पाकही थंड होऊन द्यायचा आणि जामूनही थंड होऊन द्यायचे आणि नंतर ते पाकामध्ये टाकायचे. पण जर तुमचे जामून पाकात टाकल्यानंतर फुटत नसतील तर गरम गरम असतानाच तुम्ही पाकात टाकायचे, म्हणजे ते छान पाक पितात.
तर बघा, माझे या ठिकाणी मी गरम असतानाच पाकात टाकून बघितले जामून, तर अजिबात फुटलेले नाही. त्यामुळं मग मी काय केलं, सर्व जामून आता अगोदरच पाकात टाकून घेतले, गरम असतानाच पाकात टाकून घेतले आणि राहिलेले जामून पण मी तळून घेतले. तर बघा, तुम्हाला मी दाखवते. बघा, माझा एकही जामून सुटलेला नाही आणि सर्व करून झाल्यानंतर देखील तुम्हाला दाखवते मी, एकही जामून फुटलेला नाही. एकदम सोपं आहे. सांगितलेल्या टिप्स एवढ्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे जामून, खव्याचे जामून कधीच बिघडणार नाहीत आणि मैद्याऐवजी गव्हाचं पीठ टाकलं तरी पण जामून खूप छान होतात. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.